नाही पक्षश्रेष्ठांची आम्हाला एवढी मोठी जबाबदारी दिली तीन वेळा सोलापूर शहरमध्येची आमदार आणि आता हे तिकीट तर खूप खूप मोठी जबाबदारी आणि इलेक्शन आपल्याला लोकशाही पद्धतीने लढायचं आहे पण एकंदरीत गावा गावोगावी आणि आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा रोष दिसून येतो लोकांचा भाजपच्या विरोधात भाजपनी खूप मोठा विश्वासघात केला आहे किंवा आहे लोकांना आणि सोलापूरचे विषय असतील पाण्याचा असेल एअरपोर्टचा असेल शेतकऱ्यांचे विषय असतील आरक्षणाचे विषय असतील भाजपनी फक्त गाजर त्या ठिकाणी दाखवला आहे आणि मला असं वाटतं ह्यावेळेस तुम्हाला महाविकास आघाडीचे खासदार महाराष्ट्रातच नाही पण देशभरात इंडिया आल्यांशी खासदारांची संख्या वाढताना दिसते काही अद्याप भाजपचा उमेदवारही जाहीर झालेला नाही आहे कुठंतरी भाजप बॅकफुटला आहे असं वाटतं मी त्यांच्याबद्दल काय प्रक्रिया देऊ पण आम्ही तर कामाला आम, लागलो कारण का आमचं खूप आधी ठरलेलं तर त्यांच्या इथे काय चाललं आहे मला माहीत नाही पण आम्ही लोकांपर्यंत पोचतो आहे आणि भाजप सरकार जे सारखं लोकांना खोटं सांगायचा प्रयत्न करते किंवा लोकांवर जाहिरातीच्या माध्यमातून होर्डिंगच्या माध्यमातून जे लोकांच्या मनावर बिंबवायचा प्रयत्न करते त्यांना एक्सपोज करण्याचं काम आज आम्ही करत आहोत कारण सोलापूर जिल्ह्यात सगळे आमदार आणि खासदार त्यांचे आहेत एकमेव मी विरोधी पक्षाची आहे आणि माझं हे कर्तव्य आहे की ज्या जनतेने एवढे वर्ष काँग्रेसला आणि शिंदेसाहेबांना साथ दिले त्यांना वेठी सोडून चालणार नाही आणि म्हणून त्यांच्यासाठी आम्ही ही लढाई लढत आलो तर, तर अरविंद केजरीवाल यांना अटक झालेली आहे खरंत आता निवडणुकीच्या मोसममध्ये देखील अटक केली जाते पक्ष म्हणजे तुम्ही तुम्ही समजू शकता की हे किती खालच्या पातळीला जाऊन राजकारण करतात जसं रशियामध्ये प्युटेननी इलेक्शन घेतलं विरोधक सगळे जेलमध्ये आणि अर्धे जे देशाच्या बाहेर आणि तरी म्हणतात लोकशाही मग ह्याच्यावरून कळतं की कि किती तंत्र वापरत आहेत किती घाबरलेले आहेत आणि किती वाकफुटवर गेले मागच्या वेळेस सुनामी आहे असं मला नाही वाटत राहिलं आहे जर तुम्ही गावोगावी गेलात तर लोक आपल्या देशातली खूप हुशार आहेत आणि आता मात्र त्यांना त्यांची जागा दाखवार ही नॅरेटिव्ह ही फक्त त्यांचा माइंड गेम आहे पण पार नाही थडी पार हद्द पार होणार आहे त्यांची मी सांगितलं सोलापुरात एअरपोर्टचा विषय पाण्याच्या नियोजनाच्या विषय विषय रस्त्याचा विषय आरक्षणाचा विषय दुष्काळग्रस्त भाग जो आहे त्यांना ताबडतोब निधी मिळणं छावणी जनावरांना मिळणं आणि शेतकऱ्यांना पीक विमा मिळ मे, मिळणं हे रो आणि युवकांना तरुण युवकांना रोजगार मिळणं हे महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत ठीक